धन्यवाद धन्यवाद. साथीदारांची ओळख करून देतो. साथीला होते हार्मोनियम
सागर गिजरे,
तबला
राजन धूपकर,
पखावज
तेजस पाटकर,
साईड रिदम
ओंकार सावर्डेकर,
प्रकाश
विरेश लोलम,
ध्वनी
अतुल पाडावे आणि रुपेश दुदम,
आमचे व्यवस्थापक
Ajit Sarambalkar,
social media video creator
Abhishek Walzade.
Shubhangi Sadavarte.
धन्यवाद धन्यवाद. लखुबाई आणि रखुमाई, मानसी जोशी वायकुळ.
धन्यवाद. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आम्ही जी गाणी सादर करत असतो ती रेकॉर्डेड आहेत का किंवा आतून कोणीतरी गात आहे का? तर ती सगळी गाणी आम्ही इथे लाईव्ह सादर करत असतो.
आणि तुमचा विश्वास बसावा म्हणून दोन ओळी सादर करतो.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे.
पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या चढते वाटे.
हो
पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या चढती वाटे, चढती वाटे,
आल्या गेल्या आल्या गेल्या
चढती वाटे.